भंडारा जिल्ह्यातून हद्दपार असलेला आरोपी धारदार शस्त्रासह जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा परिसरात आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस स्टेशन भंडारा येथील पोलीस निरीक्षक सेवाडे हे दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8:30 वाजता दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे पोलीस स्टॉपसह भंडारा शहरातील हातभट्टी, वॉश आऊट आणि गांजाची कारवाई करण्याकरिता पेट्रोलिंग करीत असताना हद्दपार आरोपी विशाल उर्फ भिस्सी तोमर, वय 29 वर्षे, राहणार काजीनगर भंडारा याला दिनांक 22 मार्च 2024 रोजी माननीय उपविभागीय दंडाधिकारी भंडारा यांच्याकडून एक वर्षाकरिता हद्दपार केलेले असून त्याचे स्थानबद्ध कालावधी सुरू असताना सुद्धा कोर्टाची कोणतीही परवानगी न घेता तो जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा परिसरात आपल्याजवळ धारदार लोखंडी चाकू बाळगताना मिळून आल्याने फिर्यादी पोलीस निरीक्षक सेवाडे यांच्या लेखी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार बोरकर हे करीत आहेत.